लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले. पंतप्रधानपदी पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली आहे. बुलढाणा लोकसभेमध्येही प्रतापराव जाधव हे विजयी झाले आहे आणि ते राज्य केंद्रीय मंत्रीची त्यांनी शपथ घेतली आहे. तरीही बुलढाणा लोकसभेमध्ये जे विजय पराजय याचे समीकरणची चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात आपण बुलढाण्याचे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत गणेश निकम केळवतकर आहेत, राजेश जिरोडकर आहेत, राजेंद्र काळे आहेत, अरुण जैन आहेत, रणजित सिंग राजपूत आहेत आणि नितीन कानडजे पाटील आहेत. सर्वप्रथम आपण जे गणेश निकम केळवतकर आहे यांना प्रश्न विचारणार आहोत. निकम साहेब, मला सांगा की प्रतापराव जाधव हे निवडून आलेले आहे बुलढाणा लोकसभेमध्ये, त्यांनी चौकार मानली आहे, ते का निवडून आले आणि कसे निवडून आले?
हे बघ, आता याच्यामध्ये काय झालं की म्हणजे जनरली वातावरण जे होतं बुलढाणा लोकसभेमध्ये, तर हे एक प्रकारे त्यांच्या विरोधातलं वातावरण होतं. आणि आपण पाहिलंही असेल की सर्वे जे अगोदर आले त्याची चर्चाही बरीचशी झालेली की भाजपच्या आतल्या गोटामधून जे सर्वे आले होते त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं होतं की प्रतापरावची सीट जी आहे ती धोक्यामध्ये आहे, परंतु त्यांचा विजय झालेला आहे. तर याच्या पाठीमागचं जे मुख्य कारण आहे आपल्याला एक दिसतं असं की मतांचं विभाजन जे झालं, जसं की रविकांत तुपकर आहेत, मोठ्या प्रमाणात मतदान त्यांनी घेतलेलं आहे. नरेंद्र खेडेकर आणि pratapraojadhav यांच्या मतांची म्हणजे तफावत फार मोठी नाही, जवळ आलेली आहे. परंतु बाजूला गेलेलं मतदान जे आहे तुपकरांच्या माध्यमातून असेल किंवा वंचितच्या माध्यमातून असेल आणि इतर जे काही छोटे मोठे लोकं उभे राहिलेत, त्यात एक मुस्लिम समाजाचा एक कॅन्डिडेट उभा केला गेला होता, केला गेला म्हणजे होता समजा, तर त्यांनाही बरंचसं मतदान घेतलेलं आहे. तर हे जे असं मतदान बाहेर गेलं, हे मतदान त्यांच्या पथ्यावर पडलेलं आहे. खरं म्हणजे त्यांच्या विरोधात वातावरण असताना सुद्धा त्यांचा विजय झालेला आहे फक्त मतविभाजनामुळे.
नक्कीच राजेश जिरोडकर यांच्याशी आपण बोलणार आहोत. राजेशजी, मला सांगा, NDAकडून pratapraojadhav होते आणि इंडिया आघाडीकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर होते, कोण कमी पडलं आणि कोण जास्त?
हे प्रत्यक्षामध्ये कमी कोणी पडलं हा भाग वेगळा होता. प्रतापरावांच्या 3 टर्म झालेल्या होत्या आणि चौथ्या टर्ममध्ये साहजिकच मतदारांमध्ये त्या उमेदवाराबद्दल नाराजी असते. अशा असतानाही त्यांची उमेदवारी ही निश्चित होती. NDAची त्यांची उमेदवारी झाल्यानंतर इंडिया आघाडीचे जे नरेंद्र खेडेकर होते यांची उमेदवारीच पहिल्यांदा निश्चित नव्हती. नंतर निश्चित झाल्याच्या नंतरही त्यांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते पद्धतीने त्यांनी काम केलं नाही. त्यांच्यासोबत असलेली congress ही त्यांना पूर्णपणे सहकार्य केलेलं नाही आणि घटक पक्षांनी जर पूर्ण ताकदीनं सहकार्य केलं नसल्यामुळे निश्चितच त्यांचा पराभव हा पहिल्यापासूनच जाणवत होता जाणकारांच्यामध्ये. प्रतापरावांचा हा विजय निश्चितच होणार होता हे या मतदारांनाही माहिती होतं. त्यामुळे मतांची जी टक्केवारी प्रतापरावांची कमी झालेली आहे ही टक्केवारी म्हणजे यांच्या उबाठामुळेच्या उमेदवारामुळे नाही झाली. प्रत्यक्षात ही तुपकर उभे राहिल्यामुळे त्यांच्या मतदारांना एक वेगळा थोडासा पर्याय मिळाला, त्याच्यामुळे ती टक्केवारी कमी झाली. तुपकरांना मिळालेली टक्केवारी जी आहे, मतं जी आहे ती निश्चितच प्रतापरावांची आहे. 60% मतं जवळपास प्रतापरावांची आहे, त्याच्यामुळे प्रतापरावांचा लीड कमी झाला, एवढाच त्यातला फरक आहे. बाकी
नक्कीच काळेसाहेब देखील आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. काळेसाहेब, आपण बघितलं आहे की फोडाफोडीचे राजकारण झाले, एक शिवसेनेमध्ये दोन शिवसेना रूपांतर झाली, एक राष्ट्रवादीमधून दोन राष्ट्रवादी रूपांतर झाली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे होते ते कोणकोणते होते आणि त्याचा काय फायदा काय हे झालं?
लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता शेतकरी, सोयाबीन, कापूस हे जे भाव आहे हा लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. आणि हा मुद्दा कॅप्चर करण्यात बुलढाण्यात इथं जे अपक्ष उमेदवार होते रविकांत तुपकर, ते एक त्यांनी त्यावर मात केली आणि बऱ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात त्यांना ती शेतकऱ्यांची मतं मिळाली की जी शेतकऱ्यांची मतं तशी पाहिली तर जे म्हणजे महायुती आहे त्याच्या विरोधात ती जायला पाहिजे होती, ती महाविकास आघाडीकडे करायला पाहिजे होती. परंतु ती म्हणजे जो सोयाबीनचा प्रश्न होता, कापसाचा प्रश्न होता, पीक विमा होता, त्या प्रमाणातली मतं ही जास्तीत जास्त तुपकरांनी घेतली. वंचितचा जो फॅक्टर आहे तो असं वाटत होतं की 40-50 हजारापर्यंत थांबेल, परंतु तो 98 हजाराच्या वर गेला, तो 1 लाखापर्यंत गेला. त्याचाही फटका म्हणजे महाविकास आघाडीला बसला. आणि तिसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजकाल निवडणूक म्हणजे निवडणूकही हा काही असा म्हणजे भावनेचा म्हणजे बाजार वगैरे असं नाही आहे. एक निवडणुकीचं म्हणजे मॅनेजमेंट असतं, जिंकण्यासाठीचं एक व्यवस्थापन असतं आणि ते व्यवस्थापन करण्यात म्हणजे या पूर्वीच्या 3-4 आमदारक्याचा अनुभव आणि 3 म्हणजे खासदारकीच्या म्हणजे निवडणुकीचा अनुभव, ते निवडणुकीचं मॅनेजमेंट करण्यात प्रतापराव हे म्हणजे नरेंद्र खेडेकरपेक्षा म्हणा की तुपकरपेक्षा म्हणा की अन्य उमेदवारापेक्षा म्हणा, हे सहज हे एक म्हणजे प्रभावी ठरले. म्हणजे त्यामुळे त्यांचा जो म्हणजे मादनीची गल्ली ते म्हणजे दिल्ली असा म्हणजे जो प्रवास आहे आणि या एकूण 30-35 वर्षाच्या प्रवासात त्यांना आलेले लोकांचे अनुभव म्हणजे कुठं म्हणजे दबाव निर्माण केला गेला पाहिजे, कुठं प्रभाव टाकला गेला पाहिजे, एक जे निवडणुकीचं मॅनेजमेंट असतं की ते मग ते कुठलंही असो, ते आर्थिक असो, ते राजकीय असो, ते सामाजिक असो, त्या प्रत्येक मॅनेजमेंटमध्ये प्रतापराव हे सक्सेस ठरले. त्यामुळं त्यांचा म्हणजे असं वाटत होतं की प्रतापराव निवडून येणार नाही, परंतु केवळ मॅनेजमेंटच्या भरोश्यावर त्यांनी हा विजय मिळवला.
दरम्यानच्या काळात मराठा आरक्षण हा मुद्दा खूप गाजला. त्या मराठा आरक्षणाची काही असर दिसला का आपल्या बुलढाणा लोकसभेत?
बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षणाचा पाहिजे तेवढा तो असर दिसला नाही. म्हणजे आपल्या जे शेजारचे मतदारसंघ आहे, जालना असो, बीड असो, इकडं जो दिसला तो इकडं नाही दिसला.
नक्कीच मराठा आरक्षणाचा असर बुलढाणा लोकसभेमध्ये दिसला नाही. आपल्यासोबत अरुण जैन साहेब आहे, ते ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. जे NDAचे उमेदवार आहेत ते pratapraojadhav, त्यांच्यासोबत 6 आमदार होते आणि त्यांच्या विरोधात जे लढलेले होते राजेंद्र शिंगणे, जे दुसऱ्या क्रमांकावर होते 2019वर, ते देखील त्यांच्यासोबत होते, तरीही त्यांना लीड कमी मिळाली आहे. याचे नेमकं कारण काय?
नाही, लीड कमी मिळण्याचं कारण मागच्या वेळी किंवा त्याच्या आधीच्या वेळेस जी लढत झाली ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत झाली होती. वंचितच्या उमेदवाराने थोडीफार मतं घेतली होती, पण त्याचा डिफरन्स खूप कमी होता. त्याच्यामुळे यावेळेस तिरंगी लढत झाली आणि तिरंगी लढतीमध्ये आधीच्या यांनी सांगितलं त्या पद्धतीने बहुतांश प्रतापरावांची म्हटल्यापेक्षा गरीब शेतकरी, शेतमजूर असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, यांची मतं मिळवून घेण्यात रविकांत तुपकर यशस्वी ठरले आणि ती मतं त्यांना कमी पडली. आणि त्याच्याशिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की एक मुरब्बी राजकारणी ज्याला म्हणतात, ज्यांनी 8 निवडणुका लढल्या, 8पैकी 7 निवडणुका जिंकल्या, त्याच्यामध्ये एक राज्यमंत्रीपद आहे आणि 3 वेळा खासदार, 3 वेळा आमदार, तर इतक्या सगळ्या निवडणुकांमध्ये निवडणूक जिंकण्याचा जो हातखंडे असतात ते हातखंडे सगळे त्यांना प्रतापरावांना माहीत होते. त्याच्यामुळे ते त्यांनी आत्मसात केले, वापरले प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येकाचे मतं घेण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट अशी की 3 मतदारसंघांमध्ये कमी लीड मिळाला तर त्याची भरपाई या 2च मतदारसंघांनी करून दिली, जळगाव जामोद आणि खामगाव याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांना लीड मिळाला. त्याची कारणं अशी आहे की जळगाव जामोदला डॉक्टर संजय कुटे आमदार आहेत, ते त्यांचा बऱ्यापैकी प्रभाव भाजपच्या मतदारांवर, भाजपवर आहे. त्यांनी आपला मतदारसंघ भाजपमय केलेला आहे. आणि खामगावचा विषय असा आहे की खामगावमध्ये कोणी असो की नसो, जो उमेदवार congress चा आहे किंवा जिकडे मुस्लिम समाज जाईल त्याच्या विरोधात सगळे हिंदूंनी एकत्र व्हायचं, हा तिथला विषय नेहमीचा आहे. त्याच्यामुळे तिथे त्यांना मोठ्या प्रमाणावर लीड मिळाला आणि थोड्या फरकाने का होईना प्रतापराव जाधवांचा विजय झाला.
नक्कीच प्रतापराव जाधवांचा विजय झाला. आपल्यासोबत रणजित सिंग राजपूत देखील आहे, ते ज्येष्ठ पत्रकार आहेत. तुम्ही तुमच्या वर्तमानपत्रातून संपूर्ण बुलढाणा लोकसभेमध्ये लीडची माहिती दिली, बूथवाईज माहिती दिली, कोणकोणत्या मतदारसंघामध्ये लीड जास्त भेटली आणि कोणत्या मतदारसंघामध्ये लीड कमी भेटली, जास्त लीड मिळण्याचे कारण आणि कमी लीड मिळण्याचे कारण नेमके काय काय तुम्हाला असं वाटतं?
घाटावरचा जो भाग आहे, बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा आणि मेहकर या चार मतदारसंघांची जर बेरीज केली आपण तर चारही मतदारसंघांमधून त्याला घाटावरचा भाग म्हणतो, तर त्या चारही मतदारसंघांच्या जी बेरीज आहे त्याच्यामध्ये प्रतापराव तिसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे जो साधारणतः अंदाज व्यक्त केला जात होता, सर्वेक्षणाचे अंदाज होते, अनेकांचे अंदाज होते, त्याच्यामध्ये प्रतापराव 3 नंबरवर राहतील हा घाटावरचा जो सूर होता, घाटावरच्या ज्या लोकांची मतं होती त्याच्यानुसार प्रतापराव हे 3 नंबरवर होते, 2 नंबरवर मशाल होते आणि एक प्रथम क्रमांकावर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर होते. घाटाखालचा जो भाग आहे घाटाखालच्या भागामध्ये रविकांत तुपकरांचा जो संपर्क आहे तो त्या ठिकाणी कमी पडला. त्यांच्याकडे नेते जे पाहिजेत दुसऱ्या फळीचे ते नेते त्या ठिकाणी नव्हते. एकमात्र चेहरा होता, एकत्रितपणे एकटेच जात होते कुठेही, एकटेच भाषण, एकट्याचीच सभा. त्यांना दुसरं कोणता सपोर्ट त्या ठिकाणी मिळाला नाही. आणि माझा दावा आहे की जर त्या ठिकाणी खामगाव आणि जळगाव जामोद मतदारसंघामध्ये जर चांगल्या पद्धतीने त्यांना काही जनसमर्थन मिळालं असतं किंवा किमान 30-30 40-40 हजार वोटिंगही जर त्या ठिकाणाहून घेऊ शकले असते तर चित्र आज वेगळं झालेलं असतं. मला असं वाटतं की जे मोदींचा जो फॅक्टर आहे ते मोदींची लाट ओसरली हे खरं आहे, पण मोदींचा पण प्रभाव या सगळ्या एकंदरीत सगळ्या मतदारसंघांवर म्हणा देशावर हा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे प्रतापरावांना मोदींनी पुन्हा तारलं तिसऱ्या वेळेस 2014, 2019 आणि 2023. भारतामध्ये दोन ठिकाणी मंदिरे आहेत मोदींची, एक ग्वाल्हेरमध्ये आहे आणि एक पुण्यामध्ये मंदिर आहे. तर मला असं वाटतं की बुलढाणा मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये प्रतापरावांनी तिसरं मंदिर तयार करावं आणि प्रतापरावांनी सुद्धा मोदींची भक्ती त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि त्या मंदिरांमध्ये दोन छोट्या छोट्या मूर्त्या, एक संजय कुटेंची आणि एक आपल्या फुंडकरांची, आकाश फुंडकरांची, त्या दोन मूर्त्या पण लावल्या पाहिजेत, कारण त्यांचं पण योगदान त्यांच्या याच्यामध्ये आहे.
ह्यावरचं लोकसभेचा जो समीकरण होतं तो वेगळंच होतं. तुम्हाला काय वाटलं, सामान्य माणूस काय म्हणत होता यावेळच्या लोकसभेदरम्यान?
लोकसभेच्या दरम्यान सामान्य माणसाची इच्छा म्हणजे अनेकांची काय मतप्रवाह वेगळे वेगळे आहेत. राजकीय स्थैर्य पाहिजे होतं, देशाची व्यवस्था अगदी संरक्षण व्यवस्था मजबूत पाहिजे आहे, देशाचे पंतप्रधान ज्या पद्धतीने निर्णय घेतात, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिमा उजळलेली आहे, असा पण एक सूर होता लोकांचा. आणि दुसऱ्या पद्धतीने एक सहानुभूती जी आहे ती uddhav thackeray च्या भोवतीची, नंतर शरद पवार महाविकास आघाडीकडून त्यांच्याप्रती पण एक सहानुभूती व्यक्त करताना ती लोकं दिसत होती. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ही जी सहानुभूती आहे, म्हणजे मोदी लोकसभेपुरते आहेत, आलेत आणि मोदींमुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर सीट आल्यात, पण विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस माझा दावा आहे की अगदी हे चित्र खूप मोठ्या प्रमाणावर पारडं जे आहे ते महाविकास आघाडीचं जड झालेलं आपल्याला दिसतं, असं मला वाटतं.
नक्कीच नितीन कानडजे पाटील देखील आहे आपल्यासोबत. तुम्ही फील्डवर जाऊन पत्रकारिता केली, लोकसभेदरम्यान सर्व परिस्थिती बघितली, यावेळी शेतकऱ्यांचा मूड काय होता?
कसं झालं, मूळ महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीचे उमेदवार असतील, हे एकमेकांच्या खालच्या भाषेवरती पातळीवरती बोलण्यात चढले होते. रविकांत तुपकर अपक्ष उमेदवार हे पीक विमा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे लावून धरत होते. मात्र महायुतीचे उमेदवार यांनी प्रश्नांना बगल दिली होती. त्यामुळे यावेळी अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना घाटावर मताधिक्य जास्त मिळालं आणि सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये अधिक मिळालं. त्यामुळे कुठेतरी हे नियोजन करण्यामध्ये रविकांत तुपकर असतील किंवा pratapraojadhav असतील, हे नियोजनामध्ये वरचढ चढले आणि त्यामध्येच प्रतापराव हे विजयी झाले असं वाटतं.
नक्कीच लोकसभेचे निकालाचे जे चित्र आहे ते बघता विधानसभेचे चित्र काय राहणार हे आपल्या सगळ्या पत्रकारांशी आपण त्यांची मते जाणून घेणार आहे. मला सांगा, आता तुम्ही लोकसभेचे निकालाचे चित्र बघितले, विधानसभेत काय चित्र राहणार?
नक्कीच महायुती आणि महाविकास आघाडी ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये लढली आणि विधानसभेमध्ये ही अशीच लढली तर महाविकास आघाडीचा पारडं हे नक्कीच जड राहणार आहे.
तुम्हाला काय वाटते, काय चित्र राहणार आहे महाविकास आघाडी आणि
चित्र आता तुर्तास सांगू शकत नाही, पण एक एवढं आहे की महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत ते एकत्रितपणेच राहतील. मला यांची गॅरंटी वाटत नाही की शिंदे गट, भाजप, त्याच्यानंतर राज ठाकरे त्यांच्यामध्ये आहेत, अजितदादांचा गट आहे, हे स्वतंत्रपणे निवडणूक लढतील की वेगळे वेगळे होतील. कारण एक सूर असा पण आहे की जर भाजप स्वतंत्र लढली असती तर कदाचित जास्त सीट असत्या. तर जर भाजप पक्षश्रेष्ठींनी हा निर्णय घेतला की आपण आता निवडणुकीपुरते वेगळे होऊ, विधानसभा निवडणुकीपुरते, आणि नंतर मग एकत्रित येऊ, जर असं झालं तर कदाचित आणखी चित्र वेगळं असू शकेल. पण महाविकास आघाडीच्या बाजूने महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल राहील असं तरी सध्या तरी स्पष्ट चित्र मला वाटतंय.
जैन साहेब, तुम्हाला काय वाटतं की विधानसभेचं चित्र काय राहणार आहे?
विधानसभेचं चित्र आपल्याला थेट आत्ताच याच्यासाठी सांगता येणार नाही की ज्या पद्धतीने 48 जागांसाठी शेवटच्या क्षणापर्यंत तानातानी झाली, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले आणि अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी काही जागा जाहीर झाल्या, तर हा विषय फक्त 48 जागांचा होता. आता 248 जागा, त्याच्यामध्ये 3-3 पक्षांची आघाडी, एकमेकाची ओढाताण आणि ही आघाडी टिकते का? आता आधीच्या लोकांनी जे सांगितलं त्या पद्धतीने की महाविकास आघाडीकडे लोकांचा कल या निवडणुकीतून दिसून आला. लोकसभा मतदारसंघ जास्त त्यांनी जास्त ठिकाणी विजयी झाले, त्याच्यामुळे तो कल महाविकास आघाडीकडे आहे निश्चित. पण हा ट्रेंड कायम राहतो का आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आणखी काय त्याच्यामध्ये बदल होतात याच्यावर पण बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. त्याच्यामुळे हा कल तर राहणारच आहे. फक्त ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने यावेळेस एकत्र राहून आणि एकजुटीने काम केलं त्याच पद्धतीची एकजूट जर समोर राहिली तर निश्चितच त्यांना फायदा होईल असं आज तरी दिसतं.
लोकसभेसंदर्भात एक प्रश्न विचारायचा आहे, माझ्या मनात आला तो प्रश्न. इतक्या मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या नेत्यांची इथे सभा झाली, त्या सभेचा कुठे परिणाम झाला का, काही फायदा झाला का?
आता काय आहे की मुख्यमंत्र्याच्या सभेचा जी खामगावला सभा झाली त्याचा निश्चितच फायदा तो प्रतापरावांना तो मिळालाच. तिथं तर देवेंद्र फडणवीसही आले होते, परंतु सभेमुळं फारसा म्हणजे फायदा होत नाही आता. हे आता हे आता म्हणजे म्हणजे जाणवतं, पण हे जाणवत असलं तरी म्हणजे रविकांत म्हणजे तुपकरांनी ज्या एक हाती त्यांनी ज्या फक्त म्हणजे सभा घेतल्या त्या सभेतूनही त्यांना अनेक मतं मिळाली. त्यामुळं सभेंचं काय होतं की ते प्लस मायनस असतं आणि लोकसभा आणि विधानसभा याचं म्हणजे गणित तुम्ही म्हणजे कधी एकत्र म्हणजे तुम्ही करू शकत नाही. जर 2019ची जर तुम्ही लोकसभा निवडणूक बघितली तर महाराष्ट्रातून 40+ जागा म्हणजे भाजपला मिळाल्या होत्या किंवा म्हणजे म्हणजे महायुतीला मिळाल्या होत्या, परंतु विधानसभेत ते असं गणित त्यांचं राहिलं नाही. शेवटी काय होतं की विधानसभा निवडणुका ह्या वैयक्तिक म्हणजे मुद्द्यावर होतात, त्या स्थानिक म्हणजे पातळीवरचे मुद्दे महत्त्वाचे असतात. आता जर एक साधारणतः एक आपण असं उदाहरण पकडू की समजा इथले आमदार म्हणजे संजय गायकवाड आहेत, चिखलीच्या श्वेताताई आहेत किंवा जळगाव जामोदचे संजय कुटे आहेत किंवा संजय रायमुलकर किंवा जे कोणी असतील ते, म्हणजे महायुती. आता इथं काय झालं की लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतं ही महाविकास आघाडीला अजिबात मिळालेली नाही आहे, परंतु विधानसभा जर तुम्ही बघितलं तर विधानसभेत तर बरीचशी म्हणजे मुस्लिम मतं हे जे आमदार आहेत म्हणजे महायुतीचे आमदार हे म्हणजे केलेल्या कामाच्या भरोश्यावर, जे संपर्काच्या भरोश्यावर हे सुद्धा ते मुस्लिम मतं खेचू शकतात. त्यामुळं या दोन निवडणुकांचं एकत्रीकरण करणं हे तरी असं फारसं योग्य वाटत नाही. ते स्थानिक आणि तेव्हाची वेळ काय हे ते ठरवत असतं.
जिरडकर साहेब, तुम्ही बघितलं आहे आता लोकसभा निवडणुकीचा निकाल, येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीची सरकार बसेल की महाविकास आघाडीची, काय वाटते तुम्हाला?
नाही, आज जरी चित्र स्पष्ट जरी नसलं, लोकसभेच्या निवडणुकीनंतर हे स्पष्ट झालेलं नाही आहे. साधारणतः सगळ्यांनाच असं वाटते की महाविकास आघाडीचं सरकार येणाऱ्या विधानसभेमध्ये येऊ शकतं, पण तसं होणार नाही आहे. महाविकासची कंडिशन अशी आहे की आजच congress म्हणते की आम्हाला इतक्या जागा पाहिजे, uddhav thackeray म्हणतात आम्हाला इतक्या जागा पाहिजे, शरद पवार म्हणतात आम्हाला इतक्या जागा पाहिजे. या जागांच्या खिचाताणीमध्येच ही युती राहील की नाही राहील, महाविकास आघाडी राहील की नाही राहील, हाच राहील. आणि राहिली तरी हा आमच्या पक्षाचा नाही आहे, याला पाडा. हे जे राजकारण होते हे जसं महाविकास आघाडीमध्ये होणार आहे तसं युतीच्या ह्याच्यात पण होणार आहे. पण युती ही शिवसेना आणि भाजपाची पूर्वीपासून आहे, त्याच्यामुळे खूप काही ताणाताणी इकडे होण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळे आज रोजी काहीही झालं तरी येणाऱ्या काळामध्ये थोड्याफार फरकाने महायुतीचं सरकार पुन्हा राज्यामध्ये येऊ शकते. याच्यात काही
मला सांगा गणेशजी, आता सगळ्यांच्या बोलण्यावरून असं वाटतं की युती होणार नाही किंवा युती झाली तर समीकरण असं राहणार नाही, परंतु आता राज्यामध्ये जे फोडाफोडीचे राजकारण झाले, एका पक्षाचे दुसरे पक्ष झाले, जरी हे वेगवेगळे लढले तरी यांच्यासोबत सहानुभूतीची लाट आहे असे म्हणताय म्हणजे राजकीय विश्लेषक, तुम्हाला पण माहीत आहे. तर येणाऱ्या विधानसभामध्ये असं वाटतं का तुम्हाला की जरी हे वेगवेगळे लढले तरी महाविकास आघाडीची किंवा महायुतीची सरकार बसेल?
नाही, आता याच्यामध्ये कसं आहे की महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय घडामोडी घडल्या याचे परिणाम तुम्हाला आगामी काळात दिसतील. कारण लोकांना व्यक्त व्हायचं माध्यम लोकसभा नव्हतं. लोकसभेमध्ये जे मुद्दे आलेले आहेत ते तुमचे राष्ट्रीय मुद्दे आणि विशेषतः मोदींच्या भोवती ही निवडणूक बऱ्याच प्रमाणामध्ये केंद्रित झाली, अगोदरच्या मंडळींनी सांगितलेलं आहे. पण राज्याची जी निवडणूक ही स्थानिक प्रश्नावर जाणार आहे तुमची. आणि त्या ज्या आता हे 50 खोके एकदम ओके हा कार्यक्रम आता याच्यामध्ये तुम्हाला दिसला नाही, कशामध्ये, लोकसभेमध्ये, हा तुम्हाला विधानसभेमध्ये दिसेल. आता महाराष्ट्राचे रोजगार जे गुजरातले पळवल्याची चर्चा झाली मोठ्या प्रमाणामध्ये, हे आता हे तुम्हाला या विधानसभेमध्ये दिसेल. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, म्हणजे तळागाळातले ज्या काही लोकांचे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते व्यक्त होण्याचं माध्यम तुमचं विधानसभा राहील आणि त्याच्यामध्ये लोक व्यक्त होतील. जर एक अंदाज आपल्याला त्याचा आलेला आहे, कोणता पुढचं काय होईल हे आज सांगता नाही येत, हे खरं आहे, पण एक अंदाज आलेला आहे आपल्याला कोणता की आता ते वातावरण नाही आहे किंवा आता भारतीय जनता पक्षाचं जे पूर्वीचं वातावरण होतं किंवा मोदी साहेबांची जी काही लाट होती आणि ती अगोदर चालली जशी समजा आता लोकसभेमध्येच तर आपल्याला ते दिसलेलं आहे की अशा पद्धतीचं वातावरण तुमचं राहिलेलं नाही. आता विधानसभेमध्ये परत आणखी त्याच्यामध्ये बदल होणार, हे होणार आहे आणि हा बदल तुम्हाला याच्यामध्ये दिसू शकतो, असा एक अंदाज आपल्याला मतदारांनी लोकसभेमध्ये दिलेला आहे.
नक्कीच. तर हे होते बुलढाण्याचे ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी आपापली वेगवेगळी मते मांडली आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.